हाय, हॅलो, नमस्ते, कसे आहात? तर हे बघा, आमच्या इथे खूप सारी पारिजातकाची फुले आहेत आणि अक्षरशः सकाळी सकाळी उठलं ना तर त्या फुलांकडे पाहून मन अगदी प्रसन्न असं होतं आणि झाडाच्या खाली पण खूप सारी पडलेली असतात. तर हे बघा, बकऱ्यांना इथं मस्तपैकी बाहेर उन्हामध्ये बांधून दिलं आहेत आणि आज मस्तपैकी ऊन पडलं आहेत. आणि आता माझे मिस्टर चालले आहेत ट्रॅक्टरवर बांड्या आणण्यासाठी. आमच्या इथे सिन्नर फाट्याला भेटतात. आणि हे बघा, माझी मुलगी पण चालली आहे स्कूलला. आता ट्रॅक्टरवरच बसून जाणार आहेत, कारण की त्याच रूटनं चालले आहेत म्हणून. मग ती मला सांगत आहेत, मम्मी मी असं बसते, बॅग मांडीवर घेते, कारण की ट्रॅक्टरवर बसता येत नाही. तिची नाटके पण खूप चालले होते. तिला असं वाटत होतं की गाडीवर सोडलं पाहिजे, पण मग नंतर म्हटलं जा बेटा, कारण की मग कामात काम दोन्ही पण होऊन जातं ना. मग पहिले तुला सोडायचं, नंतर परत मग ट्रॅक्टर घेऊन परत जायचं, तर मग आता दोन्ही पण काम सोबत होतील, तर मग तू जा. तर मग आता बसली आहे फायनली ट्रॅक्टरवर. तर मग केव्हाची नको बोलत होती, पण मग म्हटलं आता बैस बैस. तर मग आता बसली आहे इथे. आणि हे बघा, आता माझे मिस्टर पण आले आहेत, आता चालले आहेत ते भांड्या आणण्यासाठी.
नाही. हा? सोडायला लावू? हा, तिला स्कूल पाशी घालव पाय पाय नेऊन. हा, मी बाजूलाच आहे. इकडे गाडी पहा हळूहळू. असं लागणार नाही ना गाडीला? तिकून घेतला का टर्न? इकून जायचं ना असं. बाय.
आणि हे बघा, आता माझी मुलगी गेली आहे स्कूलमध्ये. माझा मुलगा पण सकाळी 6ला स्कूलमध्ये गेलेला आणि नंतर आता माझे मिस्टर पण चालले आहेत बांड्या आणण्यासाठी. आणि मी आता इथे तुम्हाला अजून काही दाखवते, चला आपण बघूयात. तर आता भरपूर सारं जे काम आहेत ना मला घरामध्ये करायचं आहेत, कारण की गोठ्यामधले काम थोडंफार फार आहेत आणि घरातलं पण करायचं आहेत. चला जाऊयात. तर हा बघा, इथे आता ओट्यावर मस्तपैकी बसला आहेत माझा टॉमी. तर त्याला पोळी पण द्यावं लागेल, कारण की रोज मग दूध पोळी चोरून देते मी त्याला. तर मग थोडी दूध पोळी त्याला द्यावं लागणार आहेत आता. आणि हे बघा, इथे माझ्या कुंदनला बघा आज फार मस्त अशी फुलं आली आहेत, मस्त व्हाईट व्हाईट. आणि कुंदनचा पण वास येत ना, खूप छान वास येतो, इतका मस्त. आणि हे बघा, तुम्हाला मगाशी बोलले ना मी पारिजातकाचे फुलं, हे बघा इथे आहेत पारिजातकाचं झाड आणि खूप सारी फुलं खाली पडलेली आहेत. अगदी त्याचा वास येत ना मस्त असा दूर दूरपर्यंत त्याचा वास असतो, तर खूप छान वाटतं. हे बघा किती मस्त फुलं पडलेली आहेत ना खाली पारिजातकाच्या.
आणि रोज सकाळी खूप जास्त फुलं पडलेली असतात. आणि हे बघा, आम्ही त्या दिवशी म्हणजे काही हुंड्या आणल्या होत्या फुलाच्या, म्हणजे फुलाचे रोपं होते त्याच्यामध्ये. तर ते गुलाबाचं होतं, हे आहे तिथे आपलं लिंबूचं, त्याच्यानंतर हा आहे तिथे आवळा. तर अशा म्हणजे आमच्या ताई आहेत ना, तर त्यांनी हुंड्या नेल्या होत्या, तर त्यांनी मला 2-3 दिल्या त्यातनं. तर आंबा आहे तिथे, परत आवळा होता. आणि हे बघा इकडे गिलक्याला आहेत ना कशा मस्त कळ्या आल्या आहेत, मस्तपैकी कळ्या आल्या आहेत. आणि हे बघा इथे आहेत पेरूचं झाड लावलं आहेत मी. ऑलरेडी पहिले एक पेरू आहेत, पण इथे दुसरा पण पेरू लावला आहेत. आणि माझ्या मुलीनं बघा किती मस्त असं छानसं घर बनवलं आहेत ना, तर ती खेळत असते दिवसभर इकडे ह्या गोठ्यामध्ये. आणि गायींचं पण बघा, गायींचं पण आता त्यांना खायला टाकलं आहेत, काहींचं खाऊन झालं आहेत, काहींचं बाकी आहेत. तर आता इथे पण सर्व काही जे काम आहेत ना ते आता आवरायचं बाकी आहेत माझं. हे बघा, त्याला अजून थोडंसं खायला टाकायचं आहेत, पण मला टाकूयात थोड्या वेळानं, कारण की सर्व एकटीलाच करायला लागतं ना, तर मग खूप दमतं माणूस. तर मग थोडं हळूहळू करत असते मी, कारण की रोजचंच काम असतं सर्व करायचं. शेण पण उचलायचं आहेत अजून. तर गायींना थोडंसं खायला टाकून देते पहिले मी, नंतर शेण उचलते. आणि हे बघा इकडे माझं आहेत पेरूचं झाड आहेत हे. आणि बकऱ्या पण कशा मस्तपैकी उभ्या आहेत, बघू शकता तुम्ही. आता त्यांना पण थोडं खायला तोडून टाकावं लागणार आहेत मला. थोडा ऊन लागत आहेत, सकाळी कोवळ्या उन्हात उभ्या होत्या, पण आता थोडं साईडला गेल्या सावलीला, कारण खूपच जास्त आज कडक ऊन पडलेलं आहे त्याच्यामुळे. आणि हे बघा इथे अजून एक गुलाबाचं झाड आहेत. आणि हा बघा टॉमी अजून तिथेच बसलेला आहे, त्याला पण खायला टाकायचं आहे मला, तर थोड्या वेळानं टाकतीच. आणि हे बघा, हे पण दुसरं एक माझं आहे पारिजातकाचं झाड, याला पण थोड्या थोडे म्हणजे फुलं आले आहेत वरती, पण मग थोडं छाटलेलं होतं ना त्याच्यामुळे जितके काही फुलं नाही आहेत. पण ह्या ज्या झाडाला आहेत ना माझ्या पारिजातकाच्या, याला खूप जास्त फुलं आलेली आहेत आणि खूप फुलं झाडाच्या खाली खूप पडलेली आहेत. हे बघा, खूप अशी मस्त मस्त फुलं आहेत. काय होतं आमच्याकडे आहेत ना लाईटीच्या तार आहेत वरती, त्याच्यामुळे झाडं आहेत ना लवकर छाटावे लागतात. तर हा छोटासा व्हिडिओ होता, कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. उद्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात.